मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल जाधववाडीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे, कुसाळ पेटले. तर हे जे जा बिजवडी जाधववाडी रस्त्यावरती जे माळरान आहे त्या माळरानावरती अशा प्रकारे वनवा लागलेला आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागून या ठिकाणी हे जे माळरान आहे ते जळलेलं आहे सगळं. पलीकडे तुम्ही बघू शकत असाल फॉरेस्ट किंवा ज्याला मार्की म्हणलं जातं तिकडून पेटत पेटत हळूहळू आता ही आग वाढत चाललेली आहे. आमचा हा जो माळ आहे तो पूर्णपणे तर पेटलेलाच आहे. या ठिकाणचं सगळं कुसाळ पेटलेलं आहे, सर्व कुसाळ आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं आहे. आणि हा आग विझवणे एक दुसऱ्याचं काम नाही, त्याच्यापासून धोकासुद्धा होऊ शकतो. आम्ही ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आता ही आग हाताच्या बाहेर गेलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करून सांगा आणि आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही आपल्या माणदेश न्यूज आवाज सर्वसामान्याचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा ज्या नवनवीन बातम्या असतात त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही बघू शकत असाल धुराच्या लोटच्या लोट आभाळामध्ये चाललेत आणि हळूहळू हे जे माळरान आहे ते पेटत इकडं डांबरीकडं चाललेलं आहे. म्हणजे जो बिजवडी जाधववाडी रस्ता आहे त्या रस्त्याच्या दिशेनं चाललंय. तुम्ही बघू शकत असाल वरती जे आमच्या शेताच्या वर जे गुंजवटे दादाचे ताल आहे. हॅलो, शूट करतोय, आलो आलो. हो हो. तर वायर वगैरे सोडवून ठेवावं. तुम्ही बघू शकत असाल मोठ्या प्रमाणावरती आगीच्या ज्वाळा सुरू आहेत. ते माळ रान पेटलेलं आहे. अ मी सोडावतो सपन्याव.
टेस्टर घेऊन येतो मी, टेस्टर टेस्टर घेऊन येतो. बायडा असं धर तू का धर, ठेवू का इथं? पुढे आपली आपली टेस्टर घेऊन येतो बायडा.
मम्मी मला
अरे
इथनं बी दूर दिसतोय की तो.
जा तिकडे घेऊन जा जरी.
आले आले आले. मग एवढं कुठं जायचं होतं वय? येतच होती त्यांना ना खाली वाडीत आहेत तर का समजा खाला बिला झालं तरी पा- म्हणावं गावाला.
आव ते पेटलंय ना. आलं का खाली? <laughs> आता हे म्हणते वाडीतले लाकड मरली ती वय म्हणते गावात जळायला लागलं पर. <laughs> काय करायचं?
वाडी काय वाडीत काय इकडं असलं तिकडं काय
हा नाही मोकळं आहे, काय टेन्शन नाही की, पण नाही का शेवटी वायरी ही हा असतातच की माणसाच्या.
काय आता इकडं शिरलं पाक इकडं.
शिरलं वय. हा
गेला आला का बघ.
हो, टेस्टर आणाय गेलते.
आम्ही आता यंदा गण नाही इथं लावलं.
आता जळून गेल्यावर काय टेन्शन.
हो का?
आता हे बघा की
लईच खेळ आहे मोठा. नाही नाही, वर निमी राहिली होती तुला.
तिथं लय अडचण आहे र.
आता हे कारभारी झाले, हातबीत भाजून घेणार आहे बघा, हातबीत भाजून घेणार आता, हात ही भाजून घेणार ती.
ती मोटर गळत खांबापाशी. हो आणि असं तारा काय गोळ पडत नाही.
तो तो
म्हातारा येड आहे तर काय आहे शाना.
तो आता ते वाऱ्यानं शिलगणारच की.
ए, पेटा. ती पेटू द्या का उलट. आ ती मग ऐकतं होय तवा येड घेईल बाजून बिजून म्हणजे झालं.
बघा की त्याला कळतंय.
त्याला कळतंय.
इकडं आहे का की आता इकडून इज्जत गेला, आता हे खालनं जळ जाईल का नाही पेटत पडेल.
कवर येणार.
हं? कळाय पाहिजे अहो ज्याचं त्याला. आता बोललं तर राग बी येते ते ह्यांना. ए राहू द्या, भाजून घ्या चाल, तेवढं इजत का ती? काय बा करावं, इजत नाही ती, वाऱ्याने जास्तच पेटतय. मॅडम धर रे माझा मोबाईल. नको नको जळू द्या, या इकडे माघारी, या इकडे राहू द्या. आपण भाजल बिजल एवढ्या जळात काय होतं या फुलाला हे करू.
कपडे कवाई टेस्ट करते.
तेच केलं तर काका तिकडं वायर हे गोळा करू लागले.
पाणी मग करायचं इथं कडवा.
करायचंय की, पण आता आम्ही केलं की हे काय.